नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 24, 25 आणि 26 मे 2025 या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वादळाचा धोका महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला असून कोणकोणत्या जिल्ह्यांना या वादळाचा धोका असणार आहे तर सविस्तर अपडेट जाणून घेऊया. वादळाच्या धोक्याबरोबर महाराष्ट्रात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पाऊस, विजांचा कडकडाट आणि मेघगर्जना, वादळी वाऱ्यासह देखील बघायला मिळणार आहे. तर वाऱ्याचा वेग किती असणार आहे सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे हवामान खात्याकडून महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांना रेड अलर्ट ते ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे 24, 25 आणि 26 मे 2025 या तारखेला. तर ह्या वादळाचा 24 ते 26 मे दरम्यान वादळाचा धोका निर्माण झाला असून रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड या जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा असून कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यांना रेड अलर्टचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला असून मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, अहिल्यानगरचा काही परिसर, नाशिक या जिल्ह्यांना देखील ऑरेंज अलर्टचा इशारा देण्यात आलेला आहे. तर वाऱ्याचा वेग हा कोकण किनारपट्टीला 50 ते 60 किलोमीटर वेग राहण्याचा अंदाज देखील वर्तवण्यात आलेला असून महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये 40 ते 50 किलोमीटर तासी वारे वाहण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे 24 ते 26 मे 2025 या दरम्यान असून महाराष्ट्रामध्ये या वादळामुळे काही ठिकाणी अतिवृष्टी तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस असून काही भागामध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाचा अंदाज हा 24, 25 आणि 26 मे 2025 या तारखेला बघायला मिळणार आहे. तर हे वादळ कोकण किनारपट्टीतून महाराष्ट्रातील मध्य महाराष्ट्र आणि तसेच दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीचा काही परिसर या भागामध्ये 24 आणि 25 मे 2025 या तारखेला येणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रात पावसाचा जोर अधिक असून वारे देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज हा केरळ, कर्नाटक, गोवा या राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी किनारपट्टीच्या भागामध्ये ढगफुटी सदृश पाऊस जोरदार वाऱ्यासह बघायला मिळणार आहे. तमिळनाडू, तेलंगणा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि आंध्र प्रदेशाच्याही बऱ्याच भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे.
भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, हैदराबाद मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जगदलपूर, कांतमल, भुवनेश्वर, राऊरकेला, धनबाद, कोलकाता मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाजा बहुतांश ठिकाणी पुढील 3 दिवसात राहील. मात्र महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी, दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि कोकण किनारपट्टीच्या बहुतांश भागामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज असून ढगफुटी सदृश पावसाची शक्यता देखील कोकण किनारपट्टीच्या भागामध्ये अधिक असणार आहे. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याकडे ढगफुटी सदृश पावसाचा अंदाजा सावंतवाडी, बंडा, औरस, वेंगुर्ला, महापण, कुडल, वैगणी, पुईपकासल, कणकवली या भागामध्ये बहुतांश ठिकाण राहील. अंबोली, चांदगडला अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाचे, बेळगाव, धामणे, राणाकुंडे, कानापूर, नेटूरगुंजी या भागातही बहुतांश ठिकाणी जोरदार अतिवृष्टीचा अंदाज आहे. भयंकर ढगफुटी सदृश पावसाची शक्यताही गोवा राज्यामध्ये मपासा, बिचेलियम, पणजी, तिक्सा, अलगोटे, वास्कोदगामा, मडगाव, कुसकोडे, रिवोना, जागवी या भागामध्ये पुढील 3 दिवसामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे ढगफुटी सदृश पाऊस कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या बहुतांश भागात राहील. पश्चिमेकडे राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, सकरपा, संगमेश्वर, माखंजन अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. तसेच कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राजापूर, रायपटण, खारेपाटण, गगनबावडा, पोंडा, राधानगरीलाही अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. कोल्हापूर जिल्ह्यात अजरा, नेसरी, अड्डाला इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुरणवाडी, संकेश्वरा, चिकोडी इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. निपाणी, कापसी, गारगोटी, मुरगुड, बिद्री, कोल्हापूर, ज्योतिबेल, किनी, कोडाली, अष्टा या भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून गोकाक, अलकंगीलाही अतिवृष्टीचा जोर राहील. मात्र इचलकरंजी, सांगली, अष्टा ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. तसेच मालगाव, देसिंग, जळकाटी, किरांगी, दागलपूर, नागज, गोची इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसात. सातारा जिल्ह्यातही जोर वाढलेला असून इस्लामपूर, रामपूर, पलूस, मेढा, उडाले, कराड, कडेगाव, उमराजलाई ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज राहील. भयंकर ढगफुटी पावसाची शक्यताही पुसवली, औंध, बडोज, रहिमतपूर, सातारा, कोरेगाव, निंदाल, देवाडी या भागामध्ये बघायला मिळणार आहे. मायणी, आटपाडी, चिनके, म्हसवड इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मोल, देवरा, अद्राकी, लाटे, फलटण, बारामती, लुसुंबे इकडे मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. कोकण किनारपट्टीकडे कोयना, पटण, माखंजन, सरवडा, लोटे, चिपळूण, वसुटप्पा, सागदेव या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. खेड चाकदेवलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर, महाबळेश्वर, रावडी, बोर, शिरवळ तसेच गोरेगाव, माड इकडे अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे पुढील 3 दिवसामध्ये.
लोणात खंडाळा तुफान पावसाचा अंदाज राहील. भोर शिरवळ मुसळधार पावसाचा अंदाज आहे. खेटवल्ले, सासवड, जेजुरी, लवासा, जिटे, सोनगड, नागोठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज आहे. लोणी काळभोर, पुणे, पुनावले, चाकण, शिंदे, पाबल, मलठण मुसळधार पावसाचा अंदाज या भागात देखील पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून बारामती, लुसुंबी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच अकलूज, माळशिरस, बराड, शिंगणापूरला अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. आणि तसेच वेलापूर, भालवानी, मौद बुद्रुक, दिघाची, गेडी, चिणके, सांगोळे, पंढरपूरलाही अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कुरुबेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उडला तांदवाडी आणि तसेच अंगार, अरणगाव, वैभंग, पानेगाव, बार्शीलाई अतिवृष्टीसारखा जोर राहील. परंडा, खोंडेज, सेलसेस, वांगी, किरण, भिगवण, केटूर, बेगोंडोड अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. अहिल्यानगरच्या भागामध्ये करमाळा, राशीन, कर्जत, मिरजगाव, जामखेड, कडाष्टी या भागातही तुफान अतिवृष्टीचा जोर वादळी वाऱ्यासह राहील. श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुकलाई अतिवृष्टीचा जोर बहुतांश ठिकाण राहील. पारणे, सुपे, अहिल्यानगर, कुडगाव, भगूर, पाथर्डी, अमरापूर, हंसापूर, बालमटाकली अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वांबोरी, घोडेगाव, बनास, नेवासा, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज पुढील 3 दिवसात राहील. पुणे जिल्ह्याकडे या वादळी पावसाचा जोर वाढलेला असून जुन्नर, ओतूर मुसळधार स्वरूपात राहील. आले आणि टाकेटोकेश्वर, भालवानी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडा मानसरला मध्यम स्वरूपात राहील. पाबल, मलठण, कवठे, शिरूर तसेच मध आणि पारेगाव सुद्रुक लगत बघितलं असता नार्वे, बोरी, राहू, शिक्रापूर अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. दायरी, पुणे, सुसगाव, पुनावले, चाकण, शिंदे जोरदार पावसाचा अंदाज राहील. सासवड, जेजुरीलाही अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. व्याले, सोनापूर, दायरी, लवासा, जिटे, सोनगड, नागोठाणा, आंबेकळवण मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबागलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. पेंशरू, कोपली, कसमतलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कर्जत, पेठ नरेल, मुंबई, नवी मुंबई, उरणलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाले, वै, साक्री, उंबरपाडा, पिलवी तुफान पावसाचा अंदाज राहील. ठाणे, कल्याण, भिवंडी, भाईंदर, उंबडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे सपाले, पालघर, गोडमाल, मानोर, कुडण मध्यम स्वरूपात राहील. इगतपुरी, खडी, वैशाला, आंबेवाडी, सम्राट, गुंडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. राजूर, अकोला, संगमनेरला जोरदार स्वरूपात राहील. तिरडे, डुबरे, सिन्नर, वावी, जवळके, निमगाव, सिन्नर, कोपरगाव जोरदार स्वरूपात राहील. नाशिक, देवळी, ओझर आणि लडाचर, शेवगा हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वणी, टोटांबे, चांदवडले हलक्या पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, बाराम, तालवड, ममदापूरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
सौदाणे, मालेगाव, मालगाव, नांद्राणे आणि निमशेवडी मध्यम स्वरूपात राहील आणि ताहाराबाद, पिंपळनेर, चोरवड हलक्या पावसाचा अंदाज राहील. धुळे, अंजंग, आरबी बकरुले हलक्या स्वरूपात राहील. चोपडा, अवाड, आडगाव, हिरापुरा हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. बडोगोपसरा, पौर, जामनेलाई मध्यम स्वरूपात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये मुंबई, चाळीसगाव, साईगवन, कन्नड, हतनूर, पिशोर जोरदार स्वरूपात राहील. तालवड, मामदापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. येलगुप्पा, देवगाव, फुलंब्रीला मुसळधार पावसाची शक्यता पुढील 3 दिवसात राहील. श्री छत्रपती संभाजीनगर, पिंपरी, काचूड, पाचूड, लिंबेजळगाव, बिडकीन, ढाकेपाल, पैठण आणि तसेच वारीगवारी, ईश्वरनगर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, भालमटाकली अतिवृष्टीचा जोर राहील. जालना जिल्ह्याकडे जोर वाढलेला असून मंगळूर, रामशेखरचोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, जालना, बदनापूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा इकडे जोरदार स्वरूपात राहील. दाभाडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मध्यम पावसाचा अंदाज जालना जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये विजांच्या कडकडाटासह राहील. तसेच बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मांजलगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि परळी, अंबेजोगाई, घाटनांद्रा तुफान पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. बीड कमला अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. यलम चौसाळा, धारूर, केज इकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. धाराशिवकडे जोर वाढला असून कळंब, मासा, तारकेटभूम, पातुरखडा अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. वरभंग, पाणेगाव, वारशिले अतिवृष्टीसारखा राहील. येडशीपेठ, कामेगाव, बेंबली, तुळजापूरलाही मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. दक्षिण भागामध्ये नंदुरगाव, ओटी, उमरगा, तुगाव, उज्जैन, घोटाला, वडकरी, अलूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लातूर जिल्ह्याकडे किलर्णी, औसा तसेच लगेच पिसर्वेतला असा खिंतोड, बाडा, कोण, लातूर, रेणापूर, बोकडा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लातूर रोड, वडमुजुक, जळकोट, अहमदपूर आणि राणी सावगरलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मोरकी, रावणकोला, हाणेगाव, जाकाल, अरुंदा, हलसी, भालकी, बीदर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालमलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, मट्टा, परतूर, सेलू, आष्टी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत आणि नांदेड वाघाला, मुखेड, पेटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबाद इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी, मोरचंदीलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, कळमनुरी, इनापूर, महागामावलाई मुसळधार पावसाची शक्यता राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रिताड, मालेगाव, परतूर, महसूल, मंगरुळपीर, कर्जनाखेडा अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मायकर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. खुदनापूर, घाटबोरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिखली, केलवळ, गिरडा, बुलढाणा मध्यम पावसाचा अंदाज राहील. मोटाला, पिंपरी गव्हाली आणि दसराखेड, मुक्ताईनगर मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, जळगाव जामोद, पलसी, माजराखेड, अंद्रुणा, पात्रोडा, तेलोरा जोरदार स्वरूपात राहील. अंद्रुणा आणि तसेच बाळापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, आळंदा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता मंगळूर करताना खेडा इकडे जबरदस्त राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे यवतमाळ, नेर, लाटके, दारव्हा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रुई, जवई, अरणी, ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, महागाव, माहूर या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. पंढरकवडा, घाटंजी, पठाणबोरी, निमगोडा, आलिदाबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटला जोरदार स्वरूपात राहील. देवळी, कोल्हापूर, जामणी, अरबी, वडोणा, लाडगड जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे आष्टी, दुर्गवाडा, काठी, जयखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा, अमरावती जिल्ह्याचा परिसर, चांदूर बाजार, ब्राह्मणतळी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती, बडनेरा, मझारी, तळेगाव, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज दक्षिण भागात राहील. इतर भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, नागपूर, कामठी, बागोली, पारशिवनी, उमरी, सावरणे, बडेगाव, पिछवा या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंडारी, घोटी इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोंदिया जिल्ह्यात तुमसर, तिरवा, गोंदिया, आमगाव, साखरीटोला जोरदार पावसाचा अंदाज आहे. लखनी, साकोली, संग्रहणी, कोलेगाव, बोनगाव, अडाईल, गोतंगाव, उमरेड, पावनी, भिवापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. देसिंग, दिघोरी, अरमोरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिरमुरा, नाटीचौक, मालवेरा, धनोरा, मरमगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. वलनी, सेंदवाई, राजोळी, मनसावलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. चमोर्शी गोटलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आष्टी, मलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर जिल्ह्याकडे बदलापूर, गजवाली, कुगस रोड, वणी, कायर, मोहर्ली, कुटवाडा, चरबके, चिमूर, ब्रह्मपूरलाही तुफान पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पुढील 3 दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. विजांच्या कडकडाटासह राहील. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.